शनिवार सहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी जिल्हा विधी सेवा प्राधिकरण चंद्रपूर यांच्या वतीने एसीसी अदानी सिमेंट नगर टेम्पो क्लब येथे विधी साक्षरता व कायदा या विषयावर जनजागृती मोहिमेचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष सुमित जोशी, सचिव जिल्हा विधी सेवा प्राधिकरण चंद्रपूर व सायबर सेलचे मुजावर अली यांनी व्यासपीठावर उपस्थित सर्व महिला, पुरुष, युवक व बालकांना सक्षम बनवण्याचे आवाहन केले. त्यांना कायद्याशी निगडीत सामान्य गोष्टींची जाणीव करून देऊन त्यांचे सक्षमीकरण करून संस्कृतीला चालना मिळते, त्यातून सामाजिक सहभागही साधला जातो. कायद्याच्या माध्यमातूनच सरकारने स्थापनेच्या दिशेने केलेल्या प्रगतीची माहिती दिली आहे. आयोजित विधी साक्षरता शिबिरात विधी साक्षरतेसोबतच समाजात प्रेम, विश्वास, समान बंधुभाव निर्माण करणे, समाजात परस्पर बंधुभाव जपणे, नेहमी कायदे व नियमांचे पालन करणे याबाबत जनजागृती मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमात घुग्घुस पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक आसिफ रजा शेख, गुन्हे शाखेचे सुनील आमटे, महेश मांढरे, इतर पोलीस कर्मचारी व अधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ऐसी ही खबरों के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। साथ ही हमारे फेसबुक और इंस्टाग्राम अकाउंट को लाइक करें।